आयुष्याचं शेवटचं मतदान आहे असं काही शक्य नाही एकशे दोन वर्ष वय असलेल्या रमेश पटवर्धन यांचं हे वक्तव्य या वयातही त्यांना मतदानाचा उत्साह आहे सरकारने ऐंशी वर्षांच्या वरच्या लोकांना घरी जाऊन मतदान करून घेण्याची सोय केली आहे पुण्यात राहणाऱ्या पटवर्धनकडे मात्र अजून कोणीही पोहोच नाहीये मात्र त्यामुळे त्यांचा उत्साह मात्र काही कमी नाही काम करणाऱ्या लोकांना निवडून दिलं पाहिजे फालतू लोकांना निवडून काय फायदा नाही बघायला पाहिजे कोण कॅन्डिडेट कोण आहे असं हे काय चरित्र काय आहे असं आम्ही वाचून घेतो बघतो आधी नंतर त्याच व्यक्तीला आम्ही मतदान करतो पेपर वाचतो दोन अडीच अडीच तास पेपर वाचतो आणि त्यामुळे कळतं मला एकमेकांना वाटेच बोलून काही नाही तसं हे करतात वाटत आहे त्यांचं नाव ठेवत आहेत हे सगळं पसंत नाही आपल्या ना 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 पटवर्धरांनी पहिल्यांदा मतदान केलं ते देशात झालेल्या पहिल्या निवडणुकीत असेंब्ली आणखी हे पार्लिमेंट दोन्हीमुळे एक निवडणूक झाली होती चांगलं वातावरण फार चांगलं होतं दोन प्रकार पेपर असायचे एक असेंब्लीसाठी आणि एक पार्लिमेंटसाठी लोक आपल्या उत्सुकाने जात होते मतदायला जायला राहिले पाहिजे जायला पाहिजे एक एक ले ले दोन दोन मैल चालत जायचे लोक त्यावेळी आम्ही कामगिरीला राहत होतो कांदिवलीपासून दोन महिला लावून मतदान करायचे आम्ही त्यावेळेला निवडणुकीचे साक्षीदार असलेले पटवर्धन स्वातंत्र्य लढ्याचेही साक्षीदार राहिले आहेत गांधी नेहरूंपासून श्यामाप्रसाद मुखर्जींपर्यंत सगळ्या नेत्यांना आपण पाहिलंय आणि ऐकलंय असं ते सांगतात पण त्यात त्यांच्या विशेष लक्षात आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबतची भेट बुगडे मुंबईला वन ऑफ द बिगेस्ट बुकशॉप जिथे मी सेल्समॅन म्हणून काम केलं एकोणीसशे त्रेचाळीस ते सेचाळीस पर्यंत तीन वर्ष हो त्यावेळी सगळे लेडर्स वगैरे यायचे बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे त्रेस त्रेचाळीस चव्वेचाळीस यायचे त्याला लॉ बुक्स मागायला यायचे ते म्हणाले मी ऑर्डर करतो माझ्या लायब्ररीमध्ये आणून देशील का लायब्ररी हिंदू कॉलनीमध्ये होती हिंदू कॉलनीमध्ये सावले गल्लीत त्यावेळी मी दादरला राहत असे हिंदू कॉलनीमध्ये मा माझ्या मित्राकडे आमच्या आपलं मालक ग गणपतराव भटकळ होते रामदास भटकळ तुम्हाला माहीत असेल त्यांचे वडील बरं का फार चांगले होते ते त्यांनी सांगा पुस्तक ऑर्डर बरं अरे हे नेऊन आंबेडकर यांकडे नेऊन दे हिंदू कॉलनीमध्ये ते गट्टे घेऊन जायचं डोक्यावरून आणि नेऊन डिलिव्हरी करायचं असं दोन तीन दोन तीन वेळे तो सांगायला चांगले होते लायब्ररी पाहण्यासारखं होतं अतिशय सुंदर होतं विद्वान होतं विद्वान म्हणजे कल्पना होत नाही आजचं राजकारण पाहून मात्र काय मारामाऱ्या सुरू आहेत असं वाटत असल्याचं ते सांगतात पण त्याचा परिणाम त्यांच्या मतदान करण्याच्या इच्छेवर मात्र झालेला नाही असं करणे अतिशय कर्तव्य आहे सगळ्यांच आपल्या देशासाठी आपण काही करायलाच पाहिजे